लाडक्या बहिणीला आता 3000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार. कोणकोणत्या महिलांना हे पैसे मिळणार आहे सविस्तर सर्व माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. ठीक आहे, चला आता बघूया लाडकीला 11वा हप्ता हा 3000 मिळणार आहे का, कोणता हप्ता 3000 मिळणार आहे, सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. चला फटाफट लाईव्ह येऊन जा आणि त्यासोबत हा व्हिडिओ सगळ्या महिलांना शेअर करा, कारण खूप महत्त्वाची माहिती आहे. अनेक दिवसापासून लाडकी बहीण ही 11व्या हप्त्यासंदर्भात वाट बघते आणि सरकारने अजूनही या लाडक्या बहिणीला तो 11वा हप्ता दिलेला नाहीये. आता महिना संपलाय अशातच जमा आहे. आज 30 तारीख, उद्या 31 तारीख आहे, अर्धा तुमचा मे महिना पूर्णपणे संपल्यात जमा आहे. मग आता लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हे जे पैसे येणार आहे हे कधीपर्यंत येणार आहे ते पण सविस्तर, आणि किती मिळणार आहे तर 3000 रुपये आता मिळणार आहे. बघूया कोणकोणत्या महिला आहेत, त्या महिलांना आता हे 3000 जमा होणार आहे. सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. ठीक आहे, चला बघूया. ठीक आहे, आणि चला पटपट लाईव्ह येऊन जा, सगळे लाईव्ह येऊन जा पटपट. ठीक आहे, चला चला घेतो घेतो मी सगळं घेतो डिटेल, काही काळजी करू नका. चला लाईव्ह येऊन जा पटपट, सगळे लावून जा. हा व्हिडिओ शेअर करा सर्वांना. चला चला सगळ्या महिलांना हा व्हिडिओ शेअर करून द्या. घेतोय मी. बघा जमा होणार आहे 3000 तुमचे कधीपर्यंत किती तारखेला येणार आहे ती पण सगळी माहिती आलेली आहे. ठीक आहे, 3 नवीन GR आलेले, जे काही पैसे वेगवेगळ्या विभागाचं हस्तांतरण केलेलं आहे लाडक्या बहिणीचे पैसे देण्यासंदर्भात, त्यात सुद्धा महत्त्वाची अपडेट आलेली आहे. ठीक आहे, चला बघूया, सांगतो तुम्हाला एक काही सेकंदामध्ये लगेच पटकन हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करून द्या. चला सगळ्या ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करून द्या पटपट. चला चला माझा आवाज येतोय कमेंट करून द्या एक पटकन दिवशी. चला मी चेक करतो एक सेकंद. हा ठीक आहे, ठीक आहे, चलो चला पटकन कमेंट करा. हां, आणि 11वा आलं नाही आतापर्यंत कुठल्याच महाराष्ट्राच्या कुठल्याच जिल्ह्यात कुठल्याच महिलांना 11वा हप्ता जमा झालेला नाही, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. तुम्हाला नाही आला 11वा, कुठल्याच महिलांना आलेला नाही. अशी एकही महिला नाही की ज्या महिलांना 11वा हप्ता आलेला आहे, अजिबात नाही आला. कोणत्याच महिलांच्या खात्यात हे पैसे मिळाले नाही, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका की पैसे आले नाही म्हणून. ठीक आहे, चला चला बघून घ्या पटपट पटत. चलो ओके, चला घेतोय आता मी महत्त्वाचं पुढचं. आता कोणत्या महिला आहे ज्यांना 3000 मिळणार आहे बघा, हे जे 3000 रुपये मिळणार आहेत ना, हे 11वा हप्ताच नाही तर 11व्यासोबत तुमचा 12वा हप्ता सुद्धा असणार आहे. म्हणजे 11वा आणि 12वा दोन्ही हप्त्याचे मिळून तुमच्या खात्यात हे पैसे ते मिळणार आहे.
किती मिळणार आहेत? तर 3000 रुपये मिळणार आहे. म्हणजे तुमचा 11वा जो हप्ता आहे तो 11वा आणि सोबत तुमचा 12वा, हे दोन्ही हप्त्याचे पैसे मिळून तुम्हाला हे पैसे जमा होणार आहेत. ठीक आहे. आता दहावा हप्ता ज्या ताईला नव्हता मिळाला त्यांनी काय करायचं, 181 हा जो नंबर बघा इथं दाखवतो मी तुम्हाला नंबर किती, 181 हा जो नंबर आहे या नंबरला तुम्हाला कॉल करायचा आहे. कॉल करा तिथं, त्यांना सांगा की मला 10वा हप्ता अजून मिळालेला नाही आहे. ठीक आहे. हां, आणि 11वा हप्त्यासंदर्भात सुद्धा बोला. 11वा हप्ता हा महिना पूर्ण संपला आहे, तुम्ही कधीपर्यंत देणार? ह्या दोन्ही गोष्टी तुम्ही या नंबरला कॉल करून विचारायच्या सगळ्या लाडक्या बहिणी. ठीक आहे, चल ठीक आहे, ठीक आहे. मे आणि जूनचा दोन्ही एकत्र येणार अमृताताई. चला, हां, एक 10 तारखेच्या आत, 10 तारखेच्या आतमध्ये येणार आहे. त्यानंतर बघा इथं जर पाहिलं असेल तुम्ही, हां एक सेकंद बघा, लाडक्या बहिणीच्या खात्यात एकाच दिवशी जमा होणार आहे 3000 रुपये. समोर मोठी अपडेट इथे आलेली आहे. आता हे चला, भावा कमेंट केली आहे त्याचं बोल कोणी आकाश दादा, कधी दादा? 10 तारखेच्या आतमध्ये, 10 तारखेच्या आतमध्ये. आणि विशेष म्हणजे दोन्ही येणार आहे. मागच्या वेळेस काय झालं, तुम्हाला एप्रिल महिन्याचा जो हप्ता मिळाला होता तो तो मे मध्ये मिळाला, 10 तारखेच्या आत मिळाला मे मध्ये, परंतु 1500 रुपये मिळाले, 3000 रुपये तुम्हाला दिले नव्हते. परंतु आता मे महिन्याचे आणि त्यासोबत तुमच्या जून महिन्याचे असे म्हणजे 11वा हप्ता आणि 12वा हप्ता हे दोन्ही हप्ते एकत्र तुमच्या खात्यामध्ये जमा होणार. हा एक 10 तारखेच्या आतमध्ये येणार आहेत. मग ते तुम्हाला 1 तारखेला येऊ शकतात, 2 तारखेला, 3 तारखेला, असे टोटल तुम्हाला एक 10 तारखेच्या आतमध्ये हे पैशाचं वितरण होणार आहे. आताची महत्त्वाची अपडेट आहे. चला, आता भरोसाच नाही, विषय नाही. आता सरकारवर भरोसा नाही तर विषय काय, युट्यूबवाल्यावर काय भरोसा ठेवण्याचा? कारण जे महत्त्वाचे अपडेट आपण तेवढंच काम करत होतो. आपल्या हातात जर असं तुम्हाला पैसे द्यायचे लाडकीला तर ठेवले नसते, लगेच पटपट ज्या त्या महिन्याचे ज्या त्या महिन्याला देऊन टाकले असते, सगळ्या लाडक्या बहिणी पात्र करून टाकले असते. ठीक आहे, चल, ते आपल्या हातात नाही आहे, नाही तर मग तेवढं आपण काम केलं असतं. संतोष आहे, खोटे का बोलता दादा, तू चेक कर मग, ओके तू सुरू कर. ठीक आहे, चला बघा दादांनो ताईंनो, याच्यामध्ये काहीच नाही आहे, हे महत्त्वाचे अपडेट आहे. तुम्हाला पैसे येणार आहे 3000 मे आणि जूनचे. आणि आता 30 तारीख संपली आहे, आजची 30 मे आहे, उद्या 31 तारीख आहे. एका दिवसात तुम्हाला लाडक्या बहिणीला आत्तापर्यंत सरकारने कधीच पैसे जमा नाही केले. तुम्हाला पैसे जमा करायला एक तर एक दिवस, 2 दिवस आणि 3 दिवस, कमीत कमी 3 दिवसात लाडक्या बहिणीला पैसे आत्तापर्यंत सरकारने जमा केले. त्याच्यामुळे हे पैसे तुमचे 3 दिवसातच जमा होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण पुढील हप्त्याबाबत एक महत्त्वाची अपडेट आली, नवीन अपडेट आलेली आहे. मे महिन्याच्या सुरुवातीला लाडक्या बहिणीला एप्रिल महिन्याचा जसा लाभ मिळाला आणि आता लाडक्या बहिणीला मे महिन्याचा जो आहे तो हप्त्याची प्रतीक्षा लाडकी बहीण करत आहे. मग हे पैसे लाडक्या बहिणीला कधीपर्यंत मिळणार आहे?
दादा येणार आहे, काही काळजी करू नको. नाही आले तर म्हणजे काय सरकार येते त्याच्याच याच्यावर आलेलं आहे आणि त्यांचं 2 2100 तर लांबच राहिले, 1500 देणं चालू आहे. तुमच्या म्हणे काय सरकारकडे पैसे नाहीत का? सरकारकडे खूप पैसे आहेत असं समजू नका. बघा, महाराष्ट्र सरकारच्या अगोदर दुसरे तामिळनाडू राज्य झालं, MP राज्य झालं, हे या प्रकारच्या योजना राबवतात आणि महाराष्ट्राची आर्थिक बाजू त्या राज्यापेक्षा कितीतरी चांगल्या प्रकारे, त्यामुळे लाडक्या बहिणीला 1500 रुपये देणं महाराष्ट्र सरकारला काही अवघड गोष्ट नाही आहे. ठीक आहे, एक 2-2.5 कोटी महिलांना 1500 रुपये प्रति महिना देणं महाराष्ट्र सरकार काय जड जात नाही आहे, तुम्ही त्यामुळे काळजी करू नका. ठीक आहे, चला सर, तुम्ही छान माहिती देता, खूप खूप धन्यवाद. Welcome Prathamesh दादा. चला, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे, या योजनेचा महाराष्ट्र राज्य सरकारने सुरू केलेली एक महत्त्वाकांक्षी योजना आहे आणि या योजनेची सुरुवात गेल्या वर्षी झाली. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी मध्य प्रदेश राज्याच्या धर्तीवर, आता मध्य प्रदेश राज्याने ही योजना सुरू केलेली आहे आणि त्याच्या धर्तीवर आपण सुरू केली. ते राज्य जर महिलांना पैसे देते 1500 रुपये, तर आपल्या महाराष्ट्र सरकारना काही विषय नाही, कारण त्याच्यापेक्षा महाराष्ट्र सरकारची सगळी आर्थिक बाजू जी आहे ती चांगल्या प्रकारे आहे. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, पैसे तुम्हाला येणार आहेत. या योजनेच्या माध्यमातून पात्र ज्या महिला आहेत, बघा इथं मुद्दाम पात्र पात्र अनेक वेळा म्हणते, महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. आतापर्यंत या योजनेच्या अंतर्गत पात्र ज्या महिला आहेत त्यांना एकूण 10 हप्ते देण्यात आलेले आहेत आणि 11वा जो हप्ता आहे तो कधीपर्यंत खात्यात जमा होऊ शकतो या संदर्भात नवीन माहिती समोर आली. तर 11वा सोबत तुमचा 12वा हे दोन्ही हप्ते तुम्हाला मिळून असे 3000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जून महिन्याच्या 10 तारखेच्या आतमध्ये येणार आहे. मग सरकारने, राज्य सरकारने जो GR काढला आहे तो 10 तारखेच्या आजचाच आहे, परंतु तुम्ही असं जर या महिन्याचे त्या महिन्याला पैसे देतात तर मग तुमचा GR कडून फायदा तरी काय? एक महत्त्वाचं झालं. चला ओके म्हणता. आणि बघ एक कमेंट आहे, मीरा चव्हाण सर, मला लाडकी बहीण योजना चालू झाल्यापासून गॅस सिलेंडरचा 1 रुपया मिळाला नाही. बघा, गॅस सिलेंडरच्या बाबतीत इथं लिहितोय मी, अन्नपूर्णा योजना जी आहे, बघा अन्नपूर्णा योजना जी आहे ना, या अन्नपूर्णा योजनेचा उद्देश काय आहे? गॅस महिलांच्या नावावर असो, गॅस कोणाच्या? महिलांच्या नावावर. आणि 2024 जुलै 2024 काहीतरी तारीख आहे बहुतेक, त्याच्या अगोदर महिलांच्या नावावर गॅस असेल तरच तुम्हाला वर्षाला 3 गॅस जे मोफत मिळतात ते मिळतात, अन्यथा मिळत नाही. ही महत्त्वाची अट आहे. त्यामुळे अनेक महिला याच्यापासून वंचित आहे, त्या महिलांनाही पैसे मिळत नाहीयेत. त्यामुळे एकदा चेक करून घ्या तुमच्या नावावर गॅस आहे तो आणि कधीपर्यंत, कधीपासून तुमच्या नावावर तो गॅस आहे, एकदा सगळ्यांनी चेक करून घ्या. ठीक आहे. हा, याच्यानंतर बघा पुढचं जर पाहिलं असेल तुम्ही, लाडक्या बहिणीला 11व्या हप्त्यासोबत मिळणार 3000 रुपये. आता 3000 रुपये नुसते 11व्या हप्त्याचेच मिळणार का? तर अजिबात नाही मिळणार. याच्यासोबत तुम्हाला बघा 2 आणि 3 मे 2025 रोजी लाडक्या बहिणीला एप्रिल महिन्याचा हप्ता मिळाला होता, म्हणजे एप्रिलचा मे मध्ये मिळाला. या लाडक्या बहिणीच्या खात्यात एप्रिल हप्त्याचे 1500 रुपये जमा करण्यात आले आणि आता मे महिना संपण्याला अवघे 3 दिवस नाही तर आता एकच दिवस राहिलेला आहे. मग शिल्लक राहिला तर या लाडक्या बहिणीला पैसे कधीपर्यंत जमा होणार आहे?
तर बघा, त्यामुळे मे महिन्याचा हप्ता कधी मिळणार हा मोठा सवाल नाही, तर एक मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. सरकारने जसंही GR काढला आणि एक तारीख ठरवली तर त्या तारखेचा काही उपयोग झाला नाही. तारीख ठरवली पण तुम्ही उपयोग नाही त्या तारखेला. तुम्ही सांगितलं प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेला देऊ, तर 10 तारीख आता महिना संपलाय, तुमची 10 तारीख अजून कोणती नवीन काढताय का, काही मिळणार नाहीये. मे महिन्याचा हप्ता कधी मिळणार मोठा सवाल उपस्थित होत आहे. खरं तर राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी नुकतीच काही दिवसापूर्वी सांगितलं होतं की मे महिन्याची जी फाईल आहे, जो चेक आहे त्यावर मी सही करून आलेलो आहे. मग आता ती सही कुठे गेले, ते पैसे कुठे गेले? आणि 3 जे GR काढलेत त्या GRवरून पैसे इतर खात्याकडून लाडक्या बहिणीला देण्यासंदर्भात तो GR आहे, परंतु आता अजूनही आणि तो GR काढून 1-2 दिवस झालेत, मग तुम्ही लाडक्या बहिणीला पैसे का बरं देत नाहीत, नेमकं कारण काय? आणि असं म्हणायला चान्स अजिबात नाही की राज्याकडे पैसे नाहीत, असं अजिबात नाही. महाराष्ट्र भारतातलं एकमेव असं राज्य आहे महाराष्ट्र, ज्या महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक आर्थिक बाजू आहे. ठीक आहे, हा एक कमेंट आहे. चला संतोष दादा, ही अपडेट आहे नवीन, जरा बघत जा रे. ठीक आहे, उगा आपलं कमेंट नका करू जाऊ. यामुळे मे महिन्याचा हप्ता हा मे महिना अखेरपर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर दुसरीकडे मे महिना संपण्याच्या आत फक्त 2-3 दिवसाचा काळ शिल्लक राहिला, आता एकच दिवस राहिला, त्यामुळे मे महिन्याचा हप्ता हा पुढील महिन्यातच मिळणार अशी चर्चा सुरू झाली आहे. आणि पुढील महिन्यात म्हणजे जून महिन्यात मे आणि जून या 2 महिन्याचे पैसे सोबत दिले जाऊ शकतात असा दावाही काही मीडिया रिपोर्टच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. त्यामुळे सरकारने एक तारीख ठरवावी. जसं तुम्ही नोकर वर्गाला पैसे देतात एका कुठल्याही तारखेला, तसं सरकारने लाडक्या बहिणीला सुद्धा एकाच हप्ता जो आहे एक तारीख ठरवून द्या तुम्ही की आम्ही 1 तारखेला, 2 तारखेला, 3 तारखेला, जी काय तारीख असेल त्या तारखेला लाडक्या बहिणीला प्रति महिन्याला पैसे देऊ. पण अजूनही सरकारने तसं केलं नाही. चला बघा, पुढील महिन्यात म्हणजे मे आणि जून महिन्याचे 3000 रुपये एकाच दिवशी लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होऊ शकतात असं म्हटले जातं. तथापि या संदर्भातील अधिकृत माहिती समोर आलेली नाही. यामुळे सरकारकडून नेमकं काय निर्णय होतो ते पाहणं उत्सुकतेचं आहे. आणि महिला बालकल्याण खाते ज्या आदिताई तटकरे त्याच्या मंत्री आहेत, त्या ट्विटरच्या माध्यमातून ज्यावेळेस पैसे वितरण होतात त्याची बातमी देतात, तर तसं यावेळेस सुद्धा ट्विटरच्या माध्यमातून ते सांगतील तुम्हाला की पैसे. आता बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये कोणकोणत्या महिलांना पैसे जमा होणार आहेत जर पाहिलं असेल तर हे मध्य प्रदेश ते आपल्याला काही देणं घेणं नाही आहे. फक्त पात्र ज्या महिला आहेत त्यांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. वय वर्ष 21 ते 65 ज्या ज्या महिला आहेत अशाच महिलांना हे पैसे मिळतात. ठीक आहे. हा, आणि यापेक्षा जास्त आता ज्या महिलांचं वय वर्ष 65 झालेलं आहे म्हणजे 66 वर्ष झाले त्या ताईंना आता पैसे येणार नाहीत बघा, कारण या योजनेच्या अटीमध्ये त्या बसत नाहीत. आणि आजचीच बातमी, सरकारी नोकरीला आहेत महिला, कुठं आहेत? सरकारी नोकरीला आहेत, पगार घेत आहेत सरकारकडून आणि तरीही लाडक्या बहिणीचा फॉर्म भरलाय. आजचीच बातमी अधिकृतपणे आहे. अशा महिलावर सुद्धा आता सरकार कार्यवाही करणार आहे. पैसे सुद्धा त्या महिलांकडून वसूल केले जाणार त्यांच्या पेमेंटमधून. आता लाभ फक्त महाराष्ट्रातील महिलांना मिळतोय, परंतु अनेक महिला आहेत ज्या परराज्यातल्या महिला आहेत, त्यांनी सुद्धा फॉर्म भरलाय, त्यांची सुद्धा पडताळणी चालू आहे. ठीक आहे. विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिलांना या अंतर्गत लाभ दिला जातोय. ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांना याचा लाभ दिला जात आहे. ठीक आहे. हां, आणि नक्की महत्त्वपूर्ण ज्या माहिती आहे त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करून द्या. ट्रॅक्टर वगळता चार चाकी वाहन ज्या कुटुंबामध्ये आहे, सरकारी नोकरीदार ज्या महिला आहेत, अनेक महिलांनी फॉर्म भरले, त्यांचे आता पैसे पहिल्या हप्त्यापासून सगळे वसूल केले जाणार आहे. ठीक आहे. त्यामुळे काळजी करू नका. तुमच्या खात्यामध्ये साधारणतः 1 तारखेला किंवा 2 तारखेला या लाडक्या बहिणीचे पैसे तुम्हाला मिळणार आहेत. ताईंनो दादांनो, 1 ते 2 तारखेलाच लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये लाडकीला जे पैसे ते जमा होणार आहेत. सगळ्या लाडक्या बहिणीला येणार आहेत महाराष्ट्राच्या. चला आकाश दादा, 1 ते 2 तारखेला पैसे जमा होणार आहेत सगळ्या महिलांना. तारीख 1 ते 2 तारखेला. चलो, आणि सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करून द्या. 3000 रुपये तुम्हाला मे आणि जून महिन्याच्या लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होऊ शकतात. महत्त्वाची अपडेट आहे. आणि चेक करा पैसे आलेले जे आहेत तर एक उद्या तर 31 तारीख उद्या येणार नाही तुम्हाला, 1 तारखेपासून तुमच्या खात्यामध्ये हे पैसे येतील ताईंनो. ठीक, चलो थांबतोय मी. गुड नाईट सगळ्यांना.